ठाणे शहराच्या माध्यमातून आयोजित छत्रपती शिवाजी महाराज आणि माता रमाई यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त आज जो अभिवादनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे, या कार्यक्रमाचे मुख्य मार्गदर्शक वंचित बहुजन आघाडीचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष आपले नेते अनिल अण्णा जाधव, या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक संतोष नामदेव खरात, योगिताताई गजभिये, राजीवजी डावरे, या मंचावर उपस्थित पक्षाचे पदाधिकारी जयंत बेलेजी, रेखाताई कुरवारे, सिद्धार्थ जाधवजी, जयश्री शिंदेताई, ऍडव्होकेट रजनीताई, अनिकेतजी मोरे. मला या गोष्टीची कल्पना आहे की आपण आत्ताच भीमगीतांच्या माध्यमातून माता रमाई आणि शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या कार्यक्रमाचा आपण आनंद घेत असताना रात्री दहा वाजेपर्यंत काही वेळेच्या मर्यादा असतात. त्या वेळेच्या मर्यादांचं भान ठेवून ज्यांच्यापर्यंत आपला आवाज पोहोचत आहे त्या सर्व लोकांना वंचित बहुजन आघाडीचे नेते बाळासाहेब आंबेडकर, महाराष्ट्राच्या अध्यक्ष रेखाताई ठाकूर आणि सर्व सर्व पक्षाच्या वतीनं मी या दोन्ही महापुरुषांच्या जयंतीच्या हार्दिक हार्दिक आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. मनोरंजन हे आपलं चोवीस तास आपल्या घरामध्ये सुरू आहे. महिला मंडळ मोठ्या संख्येनं उपस्थित आहे. चित्रपट, मालिका, मोबाईल आपल्या सगळ्यांच्या मेंदूला फक्त एंटरटेनमेंट आवश्यक झालेलं आहे. पण आपला जो गायक या ठिकाणी गाणं म्हणत होता, आपल्या गायकाला फक्त मनोरंजन करायचं नाहीये, आपला गायक सुद्धा तुम्हाला काहीतरी सांगण्याचा आणि समजवण्याचा प्रयत्न करत आहे. बांधवांनो, या स्थानिक भागामध्ये इथले आमदार प्रताप सरनाईक असतील.